बातमी मुंबईमधून. युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी तुकाराम बाबांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. उपमुख्यमंत्री शिंदेंकडून सकारात्मक प्रतिसाद. राज्यातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीवर अर्थात लाडक्या भावावर, त्यांच्या कुटुंबियावर बेरोजगाराची उपासमारीची वेळ आली आहे. या युवा प्रशिक्षणार्थींची मुदत संपली आहे. आहे तेथे त्यांना सामावून घ्या, सेवा वेतन द्या, त्यांना मदतीचा हात द्या अशी आर्त मागणी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थींचे लढवय्ये नेते तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे भेटीदरम्यान केली.
आज सा- मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांना माननीय मुख्यमंत्री अ, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली की आपण जी लाडकी भाऊ योजना आणलेली आहे, योजनामधले पाच महिने झालं पगार नाही आहे आणि अकरा महिन्यांचं पुढं काय, या संदर्भात विचारणा करत असताना त्यांनी सांगितलं की उदय सामंत साहेबांनी, माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी ही सगळी कल्पना दिली आहे. येत्या चार पाच दिवसामध्ये आपण या ठिकाणी मिटिंग लावून शंभर टक्के योग्य तो निर्णय घेऊन पुढील जी आर, वाढीव जी आर देखील आपण काढण्याचं आश्वासन ह्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे सगळे समाधानकारक ह्या ठिकाणी त्यांनी बोललेलं आहे. जे जे बोलले होते, ते वक्तव्य केलं होतं, ते रेकॉर्डिंग त्यांना देखील दाखवलेलं आलेलं आहे. यामध्ये समाधानकारक आणि शंभर टक्के चांगला निर्णय लागेल त्यासाठी मात्र धन्यवाद.